बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था आहे. पैठण ते पंढरपूर हा पालखी मार्ग मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून हा रस्ता करण्यात आला. तिरुपती कन्स्ट्रक्शनमार्फत हा रस्ता करण्यात आलेला आहे. मात्र सुरुवातीपासूनच गेल्या 4-5 वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं काम पूर्ण होण्याच्या अगोदरच ठिकठिकाणी भेगा पडलेल्या आहेत, खड्डे पडलेले आहेत. त्याचबरोबर गेल्या कित्येक दिवसापासून आपण पाहिलं तर मळेकरवाडी असेल, त्याचबरोबर चुंबळी फाटा असेल, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हे काम अर्धवट ठेवण्यात आलेलं आहे आणि हा ठेकेदार हा पळून गेलेला आहे. संबंधित प्रकरणामध्ये सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, यांनी वारंवार आंदोलन केल्यानंतर कुठंतरी थातूर मातूर कारवाई केली जाते. नियमाप्रमाणे हे ब्लॉक कट करून दर्जेदार काम करणं आवश्यक असताना सुद्धा या ठिकाणी काम केलं जात नाही. 3-4 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही संबंधित प्रकरणी हा उचलला होता तेव्हा पंकजाताई मुंडे यांनी याच रस्त्याचे फोटो नितीनजी गडकरी यांना ट्विट केले होते. त्यानंतर अनपटवाडी या ठिकाणी तो रस्ता पूर्णपणे उघडून पुन्हा नव्याने करण्यात आला होता. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जो रणवे वस्ती आहे किंवा भीमनगर जे आहे या ठिकाणी नव्याने रस्ता करण्याची आवश्यकता आहे.